तर नमस्कार मित्रांनो, खपाखप खोटारड्या बातम्यामध्ये आपलं सत्तेमध्ये स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आपल्या शिरोली गावची परिस्थिती तुम्ही बघू शकताय. तर सांगली फाट्या इथे पाणी आलेलं आहे आणि पाणी अशा तऱ्हेनं आलं आहे की सगळं पाणी ते वल्लं आहे आणि वल्लं असल्यामुळं आपल्याला हगवान लागण्याची शक्यता असते. त्यामुळे लहान पोरासनी वगैरे पाण्यात सोडू नकोसा, ही माझी नम्र विनंती आहे. आता तुम्ही बघू शकता इकडे ट्रॉफिक वगैरे जाम आहे आणि ते जाम ट्रॉफिकमध्ये पाक जामचा स्वाद झालेला आहे. हे MB Monesh कसा उभारलाय बघा, जसं काय यांच्या काय कोणी रोड बांधलेला आहे तसंच उभारल्यात. तिकडे रोड असा पॅक आहे, पुढे आम्ही चाललोय आता तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी.
तर आज आम्ही सांगली फाट्या इथे उपस्थिती दाखवली आहे आमच्या बातमी खात्यानं.
तर तुम्ही बघू शकता.
तर तुम्हाला आज आम्ही पाणी दाखवायला चाललेलो आहे आणि पाणी दाखवताना एकच विषय आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही पाणी.
होय.
पाणी पातळ घट्ट सगळंच आहे, तुम्ही बघू शकताय.
पाण्याची भरती लय झाल्या. सांगली फाट्या रोडला का नाही पाणी लय आले आणि सांगली फाट्याच्या रोडला पाणी आल्यामुळे सगळ्या गाड्या वरनं वळवल्यात, हायवेनं वळवल्यात गाड्या.
वरनं हवेनं चालल्यात, सगळं ट्रॉफिक जाम आहे. कोणी कोल्हापुरात येणार असला तर येऊ नका, कारण की काय कसलेही अर्जंट काम असू दे, तुम्ही महत्वाचं काम असलं तर घराच्या बाहेर पडा.
येऊ नका, कारण की
तर इथं आमच्या चॅनलची वाट लावे आलेले तिथे वाट लावायला. मग बाकी काय नाही आली जरा.
मी म्हणलं काय चाललंय? तर भावांनो इथं गर्दी अशी हळूहळू वाढायला लागली आहे. जसं काय पोरग्याला पोरगी बघायला येतात का नाही गोळा होऊन सगळी फॅमिली बिमिली, तसं त्या पुराला बघायला आल्यात. अरे काय बघायचं आहे त्या पाण्याला, ते पाणी सगळं पातळच आहे रे आणि वल्लच आहे, घरात बी तेच पाणी असते.
फर्निचर बिर्निचर आता सगळं वाहून वाहून त्यांनी भ्यानच सगळं काढलं असणार.
बरं असं चला, कोणाची तरी इच्छा असते म्हणून बघायची असते, काही विषय नाही.
स्वस्त मध्ये देतात सगळं.
त्यामुळे दरवर्षी एकदा एकदा पूर यायला लागतोय, त्यामुळे सगळ्यांनी बघायला मिळते.
होय, स्वस्त मध्ये देतात फर्निचर.
ओके, तर सगळ्यांनी आता ह्यो रस्ता बघायचा केवढा पूर्ण आहे. इथनं ही फर्निचर सगळी सगळी गोंधळी आहेत. आता उद्यापासून ऑफर लागणार पाणी गेल्यावर. हे आमचं भिजले, हे 50% ऑफ आहे, घेऊन जावा. तर पट्टापट सगळ्यांनी इथं हाजरी लावायची आहे लवकरात लवकर आणि पाणी पण बघून घ्यायचं. हे बघा तुम्ही सांगली फाट्यापासून पाक कुठं. तर हे झालं अलीकडलं, आता दाखवतो तुम्हाला बुद्धेहॉलच्या पलीकडलं. ओके, तर इकडलं पाणी तुम्ही बघू शकता.
तर भावांनो हे आपले बुधले हॉल आणि त्या पलीकडे पटेल हॉल वगैरे आहे, ते सगळं पाण्याखाली गेलेलं आहे.
इकडे तर दणकाचं पाणी आहे. हे सुट्टी ना आबा बाबा बाबा बाई वाड्यावर
तुम्ही बघू शकता आपल्या शिरोली गावाची परिस्थिती आता सध्याची. म्हणजे सांगली फाटा हे हवे आहे, हवे वरनं फक्त चालू आहे. मला वाटलं जर असंच जर पाऊस चालू राहिला तर 100% हवे बंद होण्याची गॅरंटी आहे. त्यामुळे पावसा जरा बाबा थांब रे, लोक बाहेरनं गावात येऊन रोडला अडकतात. हे हॉटेल सह्याद्री ड्रीम कम्प्लीट. सह्याद्रीचं पाणीच पाणी करून टाकले इथं. हॉटेल सह्याद्री, हे बुद्धे हॉल तुम्ही बघू शकता. आणि दणक्यामध्ये असं प्रॉफिटमध्ये पाणी झालेलं आहे. हा हवे आहे तावडे हॉटेलला जातेला. तर असं सगळं हे पाण्याखाली जाय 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 झालेलं आहे. आणि हा आपला बुधले हॉल, हा पण मागच्या वर्षी पूर्णच गेलतं. मंगल कार्यालय दिसते तिथे पण पाणी होतं. या वर्षी एवढं नाही, काय एवढं टेन्शन नाही, तरी पण पाण्याखाली आहे. इकडे बाकीचं हे सगळं ट्रॅक्टरीत लावून गेला वाटतं, वर रॅम्पवर लावलेला.
बघू शकता तुम्ही पाणी.
मला लग्न करायचं असेल तर मुस्लिम मंगल कार्यालय भेट द्या. आता फ्री मध्ये लग्न, बोटिंग लग्न, बोटिंग लग्न होऊ शकते.
नवरा नवरी दिसतात का आता बघू, थांबा नाही. ही सगळी मोबाईल बिबाईल काढून व्हिडिओ करत चालले बाबा रस्त्यानं, डांबरीनं, हवेनं.
इकडे मडवून आले
ये बाबा, हे सांगली वाटा आपला.
स्क्रॅपवाल्यांच्या आई काय कसलं झाली होती.
हे कोण पोहत पोहत आले.
अरे या सगळ्या नाल्यात.